Akhilesh Sharma सारखे भडवे लोक भरपूर आहेत. आता ही गोष्ट बघा, महिला रिक्षा चालकावर हात उचलल्या परप्रांतीयांनी. हे हाताची पाची बोटं असतात ना, ते सारखी नसतात. जसे आपल्यामध्ये एक बोलतात ना की तिरस्कार करणारे लोक आहेत, तसे परप्रांतीयामध्ये पण आहेत, पण आपण त्यांना कधीच बोलत नाही. आज माझा मराठी माणूस किती एकत्र येऊ शकतो ना, हे सगळ्या जगाने पाहिलंय. धर्मवीर चित्रपटामध्ये त्यांनी दाखवलं की मराठी माणसावर अत्याचार झालं, कसे आम्ही लोक पळत जायचो. आता कुठे गेले? की आमच्या मागे जरी निवडणुकीला मराठी माणूस नसला तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठी माणसाच्या मागे कायम असणार. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावर जे शिव्यागाळी होत आहे, अत्याचार होत आहेत, म्हणजे बोलतात ना आपल्याच घरात राहून आपल्यावरच दादागिरी करणं, कारण त्याच्यावर काय बोलणार, सगळेच जण बोलत होते. मी बोललो काय बोलू त्याच्यावर. एक आनंद असं झाला की मराठी माणूस हा एकत्र येतो. म्हणजे ही कल्याणची घटना असेल ती झाल्याच्या नंतर आपण जर का ते सगळे व्हिडिओज पाहिले तर मग आपल्याला कळेल तो जो सतत सांगतोय की आम्हाला रात्री 12 वाजता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर पोलिसांनी तक्रार घेतली नाही आणि तो Akhilesh Sharma जो आहे त्याला VIP treatment दिली. आणि हे बाकीचे जे बसले हे बोलतायत की त्याला पाठवू नका, सोडू नका, तरी हे पोलीस कुठले, तो लांडगे ऑफिसर म्हणून कोणतरी एक पोलीस ऑफिसर, त्यांनी काय त्याला अखिलेश शर्माला काय ते ट्रीटमेंट दिली. तुम्हाला असं वाटतं त्या लांडगे नावाचे जे ऑफिसर आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक मॅटर जेव्हा आपण घेऊन जातो, या अशाच पद्धतीच्या घटना असतात ना की ज्याच्याकडे माल आहे ना त्याचं ऐकणार, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि त्यात मग मराठी वगैरे कोण बघत नाही. हे आपले मराठी पोलीसच काही असे आहेत ना, त्यांच्यामुळे काही बाकीच्या पोलिसांची नावं खराब व्हायला लागलेत. मला असं वाटतं ह्या पोलिसांवर, त्या लांडगे नावाचे कोणते ऑफिसर आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे की त्यांनी काय FIR नव्हती घेतली. ते कल्याणचं प्रकरण आता आपण पाहिलं, हे अखिलेश शर्मासारखे भडवे लोक भरपूर आहेत महाराष्ट्राचे, महाराष्ट्रद्रोही आहेत. आता त्याच्यानंतर तो व्हिडिओ बनवतो Akhilesh Sharma आणि त्यात सांगतो त्याला मराठी येत नाहीये. मला तर वाटतं सारा आयुष्यात पहिल्यांदा तो मराठी बोलला असेल आणि त्या व्हिडिओत पाहिलं तर आपल्याला कळेल. आणि हा असं दाखवते की माझे मराठी बंधू भाऊ आहे ते सगळं असं बोलतोय काय काय त्याच्यामध्ये. हां, म्हणजे आम्ही काय मराठी लोक तुझ्यावर हे बोलता प्रभावी तू, अरे घंटा तू काय काहीतरी आपलं तर आता अडकलाय मध्ये म्हणून मराठीमध्ये व्हिडिओ बनवून तू लागला सांगायला सगळ्या गोष्टी. एक किती म्हणजे आपण बोलतो ना की बोलत असताना आपल्याला कळतं ना कोण माणूस चुकीचा आहे कोण बरोबर आहे. हा गुंडे घेऊन आला मराठी माणसाला मारायला आणि हे चल तू बरोबर आहेस, बाकीचे बिल्डिंगमधले सगळे काय पागल आहेत, सगळे लोक त्याच्या विरोधात आहेत, म्हणजे काहीतरी गुन्हा असेल. आणि परवाची कालची गोष्ट, अविनाश जाधव सरांनी एका परप्रांतीयाला मारलं. का मारलं? तर एका परप्रांतीयांनी एका महिला रिक्षा चालकावर हात उचलला. आता ही गोष्ट बघा, महिला रिक्षा चालकावर हात उचलला परप्रांतीयांनी. मग नंतर त्याला विवाना मॉलमध्ये ते जाऊन मग अविनाश जाधव दादांनी मस्त धडा शिकवला त्याला, सगळ्या गोष्टी झाल्या. कालचं प्रकरण, ताजं प्रकरण, ते कल्याणचं प्रकरण झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचं प्रकरण आहे. आता मी म्हटलं ह्याच्यावर बोलणार काय. आता ही गोष्ट जी मला खरं मनापासून आनंद झाला, आपण जे बोलतो ना की मराठी माणसं एक नाही आहेत, हे सगळे असं प्रकरण झाले ना, आता कळतंय आपला मराठी माणसं एक आहे. पण हे कसं आहे ना, मध्ये आपल्यामध्ये ना पसरवलं जाते की मराठी माणूस एक नाही आहे, मराठी माणूस खेकडा आहे, मराठी माणूस एक दुसऱ्याचे पाय ओढतो. पण मी सांगतो ना, हे जे असं प्रकरण होतात ना तेव्हा मराठी माणूस एकत्र येतो. आणि मला असं वाटतं मराठी माणसं असंच एकत्र असणं गरजेचं आहे. आज मी खरं मानतो या मराठी माणसांना माझ्या की असे प्रकरण झाले की सगळे आता आज महाराष्ट्रामधले मराठी माणसं लोकं घाबरतात, परप्रांतीय लोकं. हे या प्रकरणानंतर आपल्याला दिसलं. मला खरं हेच सांगायचं की अशीच एकी ही आपल्यामध्ये असली पाहिजे, कारण आपल्या मागे राजसाहेब आहेतच.
आपल्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच. जसं अविनाश जाधवचं काल स्टेटमेंट होतं की आमच्या मागे जरी निवडणुकीला मराठी माणूस नसला तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठी माणसाच्या मागे कायम असणार. बाकीचे कोण नेते होते बोलायला मध्ये? तिकडचा आमदार नाही का खासदार नाही, कोण? हे शिवसेनेचे आहेत ना, फक्त हे हिंदुत्व मराठीवादी करतात. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन जातो, आम्ही आनंद दिघेंचे विचार घेऊन जातो. कुठे गेले तुमचे विचार? ते आनंद दिघेंच्या ते चित्रपटामध्ये, धर्मवीर चित्रपटामध्ये ह्यांनी दाखवलं की मराठी माणसावर अत्याचार झालं, कसे आम्ही लोक पळत जायचो. आता कुठे गेले? त्यांनी कधी डोकावून विचारलं पण नाही, प्रतिक्रिया पण नाही दिली ह्या सगळ्या गोष्टीवर. काय गोष्टी घडतायत. देवेंद्र फडणवीस सरांनी जे सांगितलं की महाराष्ट्रात मुंबईमध्ये मराठी टिकलाच पाहिजे, ही म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरून कळत होतं की मराठी माणसासाठी काय त्यांची आपुलकी आहे. आणि त्या गोष्टी आहे, काही पक्षाच्या मध्ये काम करत असताना दगडाखाली असतात हात, पण त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं की मराठी माणसासाठी ते बोलतात ना सातत्याने पुढे काम करणार आणि ह्या गोष्टी महाराष्ट्रात ते पुढे घेऊन जाणार. आता हे सरकार जे आलंय, पण मला असं वाटतं त्यांच्या बरोबरचे जे एकनाथ शिंदे आहेत त्यांचं काय? त्यांनी तर काही प्रतिक्रिया दिली नाही, त्यांनी त्यांच्या मुलांनी काही प्रतिक्रिया दिली नाही, त्यांचा तो मतदारसंघ, ह्या गोष्टी त्यांच्या मतदारसंघात होत्या, ते कुठे आहेत? मला असं वाटतं मराठी माणसाने असं एकत्र येत आहेत ना, हे मला खूप आवडलं. आपण उगाचच काय होतं आहे की बॅड पब्लिसिटी आपण आपल्यामध्ये करतो की मराठी माणूस पुढे जाऊन देत नाही, मराठी माणूस एकमेकांचे पाय खेचतो. हे हाताची पाची बोटं असतात ना, ते सारखी नसतात. जसे आपल्यामध्ये एक बोलतात ना की तिरस्कार करणारे लोक आहेत, तसे परप्रांतीयामध्ये पण आहेत, पण आपण त्यांना कधीच बोलत नाही. आज मी पाहिलेलं माझ्या डोळ्यांनी की मराठी माणूस एकमेकांना मदत करतो. आज कोण कोणाचा पाय खेचत नाही आहे. काही लोक असतात मराठी नालायक लोक, त्यांना आपण सोडून चालायचं असतं. आज माझा मराठी माणूस किती एकत्र येऊ शकतो ना, हे सगळ्या जगाने पाहिलंय. आणि महाराष्ट्रात कोणाची बोलतात ना टाप नसणार आहे आता याच्या पुढे, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे आमचे उभे आहेत या मराठी माणसाच्या मागे. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं आपण आजपर्यंत राजसाहेबांना बोलतात ना साथ नाही दिली निवडणुकीत, का आता आमचं मत वाया जाईल. आता याच्या पुढे लक्षात ठेवा, आपल्याला महानगरपालिकेमध्ये फक्त आणि फक्त राजसाहेबांचा Manse पक्षच पाहिजे, त्याशिवाय मित्रांनो पर्याय नाही. नाही तर हे असेच उपरे लोक फक्त मतांसाठी येतील तुमच्याकडे आणि मराठी माणसाचं काही त्यांना पडलेलं नाही, हे आज तुम्हाला कळलं असेल. आता तरी मी बोलतो, हात जोडून बोलतो, मराठी माणसा जागा हो, कारण पाहिलंच तू आता कोण आलंय मदतीला. हे शिवसेनेवाले बोलतात ना फक्त पाक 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 करायला. आता महानगरपालिकेची निवडणूक असते, हे लोक आले पण नसते. पण आता त्यांना काय आता मराठी आणि हिंदुत्व आता परत जागा झालं त्यांचं, उद्धव ठाकरे गटांचं. त्यांना काय होतं मध्येच काय माहिती, एवढं ते बाकीचे प्रकरण झाले तेव्हा नाही त्यांना जाग आली. आणि टीका काय तर हे सरकारमध्ये टीका, आता भाजपचं सरकार आलं म्हणून, अरे तुम्ही मराठी माणसाबद्दल बोला ना काय ते. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आज राजसाहेबांनी पूर्ण पाहिला तो लेख, तुम्ही पाहिला असेल. मी शांत होतो 2 दिवस, मी काहीच बोललो नाही, कारण मला माहीत होतं की हे आता काहीतरी, मी ह्याच्या पुढे पण सांगतो तुम्हाला, ह्या गोष्टी झाल्यात ना आता ह्या 2 दिवसांनी सगळ्या विसरल्या, सगळं विसरणार. घ्या तुम्ही लिहून घ्या, 2 दिवसांनी या सगळ्या गोष्टी विसरल्याच्या नंतर आपण परत आहे तसंच, परत कोणतरी एखादा परप्रांतीय येणार, मराठी माणसाला मारणार. ह्या सगळ्या गोष्टी घडत राहणार, चालू राहणार. पण मला असं वाटतं ना, जिथे इथं मराठी माणसावर अन्याय होईल, जिथे जिथे असतील आपण उभे असू, आपल्या समोर दिसत असेल अन्याय, एकत्र या आणि त्याला ना उत्तर द्या. हे सगळं प्रकरण मोठं झाल्यावर प्रत्येकाने हात घालू नका त्याच्यामध्ये. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, कारण आपण फक्त काय एक जोपर्यंत प्रकरण मोठं होत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलत नाही. आता हे प्रकरण मोठी झाले पण मी बोललो नाही, कारण मला बोलायचं ना, मला प्रसिद्धी वगैरे नको आहे, पण मला एक बोलतात ना आनंद झाला म्हणून मी आज 2 दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. माझा व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी मी बनवत नाही आहे, पण माझ्या मनामध्ये एक भावना ते आता बोलतात ना की मराठी माणूस एकमेकांच्या पाय खेचतो, हे मला स्पष्टीकरण द्यायचं होतं की मराठी माणूस पाय नाही खेचत आहे, एक आलाय आणि एक येऊ शकतो. आणि आज सगळ्या जगाने पाहिलंय की मराठी माणूस त्याला जर का कोणी काय बोललं तर मग कसा राडा होतो ना, हा सगळ्या महाराष्ट्राने जगाने देशाने बघितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं पुढे घडत राहणार. आणि आता परप्रांतीय बोलतात ना की त्यांना कळलंय आता महाराष्ट्रात काय लायकीने राहायचं आहे आणि कसं राहायचं आहे. तुम्ही आहेत, तुम्ही पिढ्यानपिढ्या राहताय, आम्ही तुमचं बोलतो ना, आमचं मन मोठं आहे मराठी माणसाचं, आम्ही तुमचं स्वागत करतो, तुम्ही या राहा, पण सन्मानाने राहा, आदराने वागा आमच्याशी. आमच्या नादाला लागलात तर मग अशाच गोष्टी घडणार. आणि मी तुम्हाला सांगतो, मराठी माणसांना समोरच्या एखादा मराठी माणूस अन्याय होत असेल, तुम्ही हताश होऊ नका, असंच बसू नका, तुम्ही जा, त्याला उत्तर द्या भले, कारण तुम्ही गेलात तर तुमचा पुढचा दुसरा मराठी एकत्र पुढे येणार आहे. तर मला हीच तुमच्याकडे प्रार्थना आहे माझी की सर्वांनी एकत्र या, एक राहा. आणि जे बोलतात बाकीचे की एक नाही वगैरे, या सगळ्या गोष्टी चूक आहेत. हे फक्त बोलतात ना की मराठी माणसाला आपापसात हे करण्यासाठी, भांडणं करण्यासाठी जातीमध्ये वाटून देतात. कोणी काय असं वेगळं हे नाही, प्रत्येकाला जातीचा अभिमान आहे, पण आपण एक किती असू शकतो हे मला असं वाटतं कालच्या प्रकरणानंतर कळलं आहे. आणि असंच एक राहा, बस एवढीच विनंती. राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. महानगरपालिका जी आता येणारी आहे त्याच्यामध्ये आपल्याला राजसाहेबांना निवडून द्यायचं आहे, हे आपल्याला आता कळलंच असेल, कारण ठेच लागलेली आहे, तर कारण पर्याय नाही आहे आता, कोणच कुठला पक्ष आलेला नाही आहे. आणि आता जो पक्ष एक आला तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब. आणि बस आता फक्त जर का मुंबईमध्ये टिकायचं असेल आपल्याला Manse ला आणायचं आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.